ठीक आहे आता निवडणुका घोषित झालेल्या आहेत त्याच्यावर जे काय कायदेशीर कारवाई करायचं असेल ते आमचे पक्षाचे नेते मंडळ ठरवतील पण एक मात्र नक्की सांगतो जिथे जिथे या निवडणुकीमध्ये बोगस मतदार दिसतील चुकीचे मतदार दिसतील त्यांना जी राजसाहेबांनी सांगितले ती ट्रीटमेंट देण्याचं काम आमचे महाराष्ट्र सैनिक करतील ते निवडणूक आयोगाने लक्षात ठेवावं निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेतली निवडणूक होणार की नाही होणार यावर प्रश्न चिन्ह होतं निवडणूक याद्या सुरळीत करून मगच निवडणुका घ्या असं तुम्ही म्हणत होता मात्र आता निवडणुका जाहीर मनसेची भूमिका मुळात असं आहे की ज्या पद्धतीने निवडणुका आज घोषित करण्याचा काय म्हणू आपण त्याला डाव निवडणूक आयोगाने साधला मला असं वाटतं अत्यंत चुकीचं आहे आम्ही वारंवार एवढे पुरावे निवडणूक आयोगाला दिले त्यांना वारंवार दाखवलं की कशा पद्धतीने बोगस मतदार याच्यामध्ये इन्क्लूड आहेत दुबार मतदार याच्यामध्ये इन्क्लूड आहेत तरी सुद्धा कोणाच्या दबावाखाली निवडणूक आयोग काम करताय महत्वाचा प्रश्न निर्माण होतो सांगता दुबार मतदारांसाठी काय डबल स्टार करणार का ट्रिपल स्टार करणार त्यांनी तुम्ही त्यांचं मतदान कसं रोखणार हा महत्वाचा प्रश्न आहे ना त्यापेक्षा जे दुबार तुम्ही जर आयडेंटिफाय केलेत तर त्यांचं नाव तुम्ही कट करायला पाहिजे ते कट न करता तुम्ही जर दुबार मतदारांना तुम्ही वोटिंग करायला देणार आहात तर कुठल्या लोकशाहीमध्ये बसतं बरे झालं दुबार मतदारांचं जे मतदार बोगस आहेत म्हणजे एकेका घरावर तिथे पन्नास पन्नास शंभर शंभर मतदार रजिस्टर्ड आहेत त्या मतदारांना कुठला स्टार लावणार आहेत त्याच्या संदर्भात निवडणूक आयोगाने कुठलंही उत्तर दिलेलं नाही ना त्यामुळे ही जी निवडणूक आहे की लोकशाहीला अनुसरून नाही आम्ही याचा तीव्र शब्दात निषेध करतो ज्या पद्धतीने नी या निवडणुका लादल्या जात या फसव्या निवडणुका होण्याची शक्यता जास्त वाटते या सगळं बघितलं एकंदर पाहिलं गेलं तुम्ही असं आताच म्हटलं की कुठल्याही गोष्टीला जिथे विरोधकांनी विरोध केला ज्या ज्या मतदार आज कुठल्याही गोष्टीला ऍड्रेस निवडणुका आयोगाने केली नाही कोणाला कुठे हाच एक खंत वाटत का तुम्हाला की जिकडे त्यांनी प्रेस तिकडे या दिलंच नाही ना माझं आमचं म्हणणं तेच आहे की आम्ही काय सांगितलेलं की जर निवडणुका पारदर्शीपणे होणं ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे जर निवडणुका पारदर्शीपणे होत नसेल तर ती पण जबाबदारी निवडणूक आयोगाचीच आहे ना बरं ते जे सांगत आहेत की दुबार मतदारांसाठी डबल स्टार करणार आणि त्यांच्याकडनं कुठली यंत्रणा निवडणूक आयोगाकडे आहे का ती यंत्रणा काय आहे याच उत्तर आजच्या पत्रकार परिषदेत मिळालेलं नाही दुसरं जे बोगस मतदार आहेत म्हणजे ज्यांच्या एका घर क्रमांकावर पन्नास पन्नास शंभर शंभर मतदार रजिस्टर्ड आहे काही लोकांचे घर क्रमांकच नाही आहेत काही लोकांचे फोटोज नाही आहेत काही लोकांची नावं अगम्य भाषेत लिहिलेली आहेत त्या मतदारांचं काय करणार आहे याच उत्तर निवडणूक आयोगाने दिलेलं नाही त्यामुळे मला असं वाटत निवडणुका एक फार तयार करण्यासाठी केलेल्या आहेत आणि सुप्रीम कोर्टाच्या डिसिजन पाठीमागे लपण्याचं काम निवडणूक आयोग करत आहे सुप्रीम कोर्टाने असं कधीही सांगितलं नाही की तुम्ही सदोष मतदार यादांबरोबर निवडणुका घ्या एकंदर पाहिलं गेलं तर मनसेचा किंवा महाविकास आघाडीचा विरोध हा प्रचंड लेवलला आहे तुम्ही मोर्चा देखील काढला आता स्टॅन्ड आहे तरी काय आता या घटकेला जेव्हा निवडणुका घोषित काय ठीक आहे आता घोषित झालेल्या आहेत त्याच्यावर जे काय कायदेशीर कारवाई करायचं असेल ते आमचे पक्षाचे नेते मंडळ ठरवतील पण एक मात्र नक्की सांगतो जिथे जिथे या निवडणुकीमध्ये बोगस मतदार दिसतील चुकीचे मतदार दिसतील त्यांना जी राजसाहेबांनी सांगितले की ट्रीटमेंट देण्याचं काम आमचे महाराष्ट्र सैनिक करतील ते निवडणूक आयोगाने लक्षात ठेवा